नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 31 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथे अवकालेले 520 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4420 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4391 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अवकालेले 960 क्विंटल, जास्तीत दर 4530 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मोर्शी येथे अवकालेले 704 क्विंटल, जास्तीत दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती राहता येथे अवकालेले 37 क्विंटल, जास्तीत दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले 154 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4425 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर येथे अवकालेले 21,658 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4498 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जालना येथे अवकालेले 5215 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल, सर्वोच्च दर आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जात आहे पिवळी सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 4161 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4480 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.